नमस्कार महाराष्ट्र, आज आपण इथे घेतलेले आहेत लोळे मासे. हे लोळे मासे अर्धा किलो आहेत. आता हे आपण मस्त याचे खवले काढून घ्यायचे आहेत असे. हे चाकू आहे तो करव्याचा आहे, त्यामुळं याचं चांगलं खवले निघतात. आता हे खवले आपण सगळे माशाचे काढून याच्यातली जी पोटातली माशाची घाण असते ती काढायची आहे. खवले आता हे सगळे असे निघालेले आहेत. आता पहा, हे असे खवले काढलेले आहेत आपण. आणि आता हे माशाच्या मुंडक्याच्या खाली पोटाच्या इथं आपण कट करून त्याच्या पोटातली आपण घाण काढून घ्यायची आहे. मस्त असे हे लोळे मासे या सीझनला खूप येतात दारावर विकायला, बाई येते आमच्या इथे विकायला. आता हे मासे आपण घेतलेले आहेत, मस्त हे फ्राय करणार आहे आपण. आता हे पोट साफ करून सगळे मासे असे आपण ह्याचे खवले काढून पोट साफ करून घ्यायचे आहे. पहा, आता हे सगळे साफ झालेले आहेत. आता हे मासे मी चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेत घ्यायचे आहे. एक दोन वेळा आपण हे मासे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पहा, असे हे मी आता मासे धुत आहे. मस्त कुरकुरीत फ्राय आपण ह्याची बनवायची आहे लोळ्या माशांची. आता नदीला पाणी खूप आल्यामुळे हे मासे खूप येतात जाळीमध्ये, विकायला खूप येतात दारावर. आता हे मासे आपण, माशांना अंडे आले होते ते अंडे मी बाजूला काढून घेतलेले आहेत. दोन चमचे हळद, चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे हे घरचा मसाला आहे तोच वापरलेला आहे मी, आणि कोकम आहे एक टोपण एक चमचा, आणि आलं लसूण खोबरं कोथमीरचं ओल थोडंसं वाटण आपण घातलेलं आहे. आता हा सगळा मसाला आपण ह्या माशांना लावून घ्यायचा आहे. पहा, मस्त हे सगळे मासे आता फ्राय करणार आहोत आपण. खमंग कुरकुरीत असे छान लागतात भाकरी चपातीसोबत. आता हे आपण एका पिठाचं कोटिंग द्यायचं आहे याला. तुम्ही कोणतंही घ्या, तांदळाचं पीठ घ्या किंवा बेसन पीठ घ्या किंवा कॉर्नफ्लॉवर. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर आहे, ते कॉर्नफ्लॉवरचं पीठ मी घेतलेलं आहे. तर त्याच्यातच आपण चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, लाल तिखट, हळद एक चमचा घ्यायचा आहे आणि सगळं मिश्रण आपण या पिठाला लावून घ्यायचं आहे. आता हे एक एक मासे आपण तव्यात फ्राय करायचं आहे. हे मासे आपण आता फ्राय करून घेऊया. खूप दिवस झालं मोठा व्हिडिओ टाकला नव्हता, आज मोठा व्हिडिओ टाकायचा म्हणून आपण मोठा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तवा आहे, तवा आपण तापत ठेवलेला आहे. याच्यातच आता आपण तेल टाकूया फ्राय करायला. दोन पळी तेल टाकलेलं आहे आणि यातला आता एक मासा आपण या पिठांमध्ये घोळून घ्यायचा आहे.
खालवर. आणि असे सगळे मासे आपण ह्यात फ्राय करून घ्यायचे आहेत कुरकुरीत, बारीक मंद आचेवर चांगले कडक कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. त्यामुळे कोटिंग अजिबात निघत नाही. घाई करायची नाही तळताना, मस्त बारीक आचेवर छान तळायचे आणि टेस्टलाही छान लागतात हे मासे. लोळे माशाला मध्येच काटा असतो एकच. कुरकुरीत मस्त ह्या लोळ्या माशांचा फ्राय आपला आता बनवून तयार आहे. याला चपातीसोबत भाकरीसोबत नक्की खा. फिश लवर सगळ्यांना कोणाकोणाला आवडतं त्यांनी नक्की मेसेज करा म माशांचे डिश. आता हे मासे आपण एका ह्याच्यात फ्राय सर्व केलेले आहेत. माझा आवड व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर.